ताईनो, सर्वांना आनंदाची आणि खुश खबर आहे. तुम्हाला चौथा हप्ता जाहीर झालाय आणि तो हप्ता आहे 6000 आणि 9000 रुपये. 6000 कुणाला मिळणार, 9000 कुणाला मिळणार, हे हप्ता कधी येणार याची घोषणा अजित पवार यांनी केलेली आहे की आता माझ्या लाडक्या बहिणीला चौथा हप्ता वाटप करायचा आहे. तारीख, वेळ सगळं काही जाहीर झालंय आणि तुमच्या अकाउंटला 6000 आणि 9000 रुपये एवढी मोठी रक्कम तुमच्या येणार आहे. आता बघा नेमकं ही बातमी काय आहे, नेमकं ही चौथा हप्ता तुम्हाला भेटणार आहे कधी, कुणाला भेटणार आहे, अटी काय आहेत, हे आपण सगळं ह्या व्हिडिओतून बघणार आहोत. हा हप्ता लाडक्या बहिणीचाच आहे. बघा ताईंनो, तिसरा हप्ता हा महाराष्ट्रामध्ये सध्या वितरित होत आहे. 4500चं पहिलं वाटप झालं, आता 1500 आणि तेही दोन्ही वाटप एकत्र होत आहे. आज 25, 26, 27 आज सुद्धा याचं वाटप आहे, उद्या पण याचं वाटप आहे. आणि आता वाटप शनिवार रविवारी डीबीटीद्वारे केलं जाईल, पण 30 तारखेपर्यंत सर्व ताईंचे पैसे ही त्यांच्या अकाउंटला येतील. आता मग ज्या ताईंना त्यांचं अकाउंट ओके आहे यांना तर पैसे आले नसतील त्यांनी तक्रार करा, 181ला कॉल करा, अंगणवाडी सेविकेकडे जाऊन तुम्ही तक्रार द्या लेखी, कारण ताईंनो तुमचे पैसे तुमच्या अकाउंटला यायला हवे होते. त्यामुळे तुम्ही डीबीटी चेक करून बघा, तुम्ही आपला आधार कुठे लिंक आहे ते बघून घ्या, एक वेळेस जाऊन कन्फर्म करून घ्या बँकेकडे जाऊन. आणि 30 तारखेपर्यंत महाराष्ट्रामधील सगळ्या लाडक्या बहिणीला हे पैसे हे येऊन जातील असं वरून आदेश आलेले आहेत. आणि ज्या महिलांचे पैसे कट केले असतील अशा महिलांना सुद्धा पैसे हे रिफंडेबल आले पाहिजे, त्यांच्या पैसे अकाउंटला परत आले पाहिजे. कारण जसं RBIला सांगितलेलं आहे तटकरे साहेब मॅडमनं की महिलांचे लाडक्या बहिणीचे पैसे कोणी कापू नका, तरी कापले असतील जाऊन तुम्ही लेखी कंप्लेंट द्या, तुमचे पैसे हे परत येऊन जातील. आता ताईंनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती गोष्ट म्हणजे 6000 रुपये आणि 9000 रुपये हे नेमकं प्रकार काय आहे आणि जी घोषणा कधी झाली, तुम्हाला मी याचा प्रूफ नक्कीच दाखवणार. तुम्हाला मी प्रूफशिवाय बोलत नाही, तुम्हाला शेवटला याचा प्रूफ किंवा मध्ये कुठेही मी याचा प्रूफ तुम्हाला नक्की दाखवीन, तुम्हाला तो व्हिडिओ मी प्ले करून दाखवीन, तर तुमचं मन पूर्ण शांत होईल की बाबा नाही, सबूत सहित हा व्यक्ती बोलतो, दादा बोलतोय, त्यामुळे तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही. तुम्हाला फिक्स तुम्हाला सबूत सहित मी बोलत आहे, तुम्हाला मी सबूत नक्कीच दाखवतो. आता एक काम करा, ज्या ताईंना 4500 रुपये आलेले आहेत त्यांनी खाली लिहा 4500 आले तर जिल्हा लिहा, आणि ज्या ताईंना काहीच नाही आलं पण त्यांचा फॉर्म हा ऑगस्टच्या पहिलं दाखल केलेला आहे, अशा ताईंना जर पैसे आले नसतील त्यांनी हे लिहा की आम्हाला 4500 रुपये आले नाहीत, कारण आपल्याला समजून जाईल की आतापर्यंत किती महिलांपर्यंत हे पैसे पोहोचलेले आहेत 4500 रुपये. म्हणजे वंचित राहिले का नाही हे आपल्याला कळून चुकेल आपल्याला. आणि पुढली गोष्ट आहे, ज्या महिलांना सप्टेंबरचे 1500 रुपये आले नाहीत आणि ज्या महिलांनी पहिला दुसरा हप्ता घेतलाय पण त्यांना 1500 रुपये हा तिसरा हप्ता आला नाही, अशाही महिलांना खाली लिहून पाठवा की आम्हाला 3000 रुपये मिळाले होते, आता हे 1500 अजून मिळाले नाहीत आणि आमचा काय महिलांनी फॉर्म या महिन्यात भरला त्यांनी लिहून द्या की आम्ही या महिन्यामध्ये फॉर्म भरलाय त्यामुळे आमचा अजून हप्ता आलेला नाही. कारण आपल्याला यातून समजून आपला अंदाज येऊन जाईल की आतापर्यंत किती महिलांपर्यंत हप्ता पोहोचलेला आहे, कितीपर्यंत हप्ता पोहोचला नाही. त्यामुळे तरी काही कमेंट नक्कीच करा आणि एका व्हिडिओला लाईक करा, कारण सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. आता बघा ताईंनो, आता आपली महत्त्वाची अपडेट आहे ते म्हणजे काय, पहिले तुम्ही गोष्ट समजून घ्या की या सरकारनं लाडक्या बहिणीचं जे बजेट आहे ते अर्थसंकल्पामध्ये मांडलंय. म्हणजे हे बजेट हे मार्चपर्यंत 100% नाही 101% हे तुम्हाला फिक्स आहे. जिथपर्यंत जे नियोजन असेल ते नियोजन हे 100% होणारच आहे. त्या पुढच्या मार्चच्या नंतरच्या गोष्टी आहेत ते नवीन सरकार कुठलं येतंय आणि ते बजेट कुठलं मांडतं यावरती गोष्टी अवलंबून आहेत मार्च नंतर. पण मार्चच्या पूर्वी तुमचे पैसे कोणीही रोखू शकत नाही. तुम्हाला क्लिअर पूर्ण आहे, कारण काय त्याची तरतूद ही अर्थसंकल्पामध्ये केलेली आहे, त्यामुळे तुम्हाला ते पैसे मिळणारच. म्हणून तुम्हाला मी हक्कानं सांगतोय की अशाची अपडेट आलेली आहे, तुम्हाला चौथा हप्ता या तारखेला मिळेल. कारण काय, कारण हेच आहे, अर्थसंकल्प मार्चपर्यंत आहे. दुसरी गोष्ट, आणि सध्या जी घोषणा केली आहे ती घोषणा यामुळं 100% तुमचे चौथा हप्ता तुम्हाला मिळणार आहे. एका अशा वेळेस बघा किती महिन्याचे पैसे तुम्हाला एकत्रित मिळणार आहे हा पण खूप मोठा मुद्दा आहे. आता यावरती मीटिंग होणार आहे. जो मुद्दा आहे किती महिन्याचे पैसे, पण पूर्वतः हा एक अंदाज आणि एक त्यांचे पूर्वक त्यांची कल्पना अशी आहे, तो म्हणजे काय, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर ह्या 4 महिन्याचे पैसे एकत्रित 9000 रुपये तुम्हाला हे भाऊबीजेला मिळणार आहेत. आता बघा 9000 भाऊबीजे कसं कोणाला, कारण ज्या महिलांना सप्टेंबरला पैसे नाही आले त्या महिलांना जुलैचे पैसे नाही आले. बघा अशा काय महिला राहतील आता, त्यांना जुलैचे ऑगस्टचे त्यांना आतापर्यंत कुठलेच पैसे नाही आले, अशा महिलांची सुद्धा पूर्तता करून त्यांना 4500 रुपये सप्टेंबरपर्यंतचे आणि 4500 पुढले त्यांना असे 9000 रुपयांच्या अकाउंटला हे भाऊबीजीला येणार आहेत. भाऊबीज 2 दिवस आहे म्हटलं की अगोदर हे पैसे तुमच्या अकाउंटला आपोआप डीबीटी होतील. ज्याप्रमाणे राखी पौर्णिमेच्या मुहूर्तावरती तुमच्या अकाउंटला पैसे हे डीबीटी झाले होते ऑटोमॅटिक. आता हे 9000 ज्या महिलांना भेटतील, ज्या महिलांना अजून एकही रुपया भेटला नाही अशा महिलांना 9000 मिळतील. पण ज्या महिलांनी फॉर्म हा सप्टेंबरला भरला पण त्यांचे पैसे आले नाहीत अशा महिलांना 6000 मिळतील. आता बघा, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होती, ही अपडेट होती. आणि ज्या महिलांना तीनही हप्ते मिळालेले आहेत, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, त्या महिलांना 45 रुपये भाऊबीजेनिमित्त तुमच्या अकाउंटला हे डीबीटी होतील. आता हे निवडणुकीपूर्वी, आता समजा तुम्हाला प्रश्न पडला असेल तर निवडणूक आहे कसं होईल, बघा निवडणूक आहे पण निवडणुकीमध्ये त्या आचारसंहितेमध्ये शासन कुठला निर्णय घेऊ शकत नाही. पण एखादा निर्णय जर अगोदर घेतलेला असेल त्या आचारसंहितेच्या, तर तो निर्णय हा कंटिन्यू चालू असतो. आता हा याचा जो निर्णय आहे लाडक्या बहिणीचा, तो निर्णय पहिले झालेला आहे जुलैमध्ये, त्यामुळं याला कुठला अडथळा येणार नाही आचारसंहितेचा आणि निवडणुकीचा. तुमच्या अकाउंटला हे डीबीटी होऊन जाईल. पण ह्या आचारसंहितेच्या पूर्वी हे मीटिंग झाली पाहिजे कॅबिनेटची, त्यामध्ये ठरलं पाहिजे मीटिंगमध्ये की आपल्याला ह्या तारखेला हा हप्ता सोडायची आहे. असं जर नियोजन लावून ठेवलं तुम्हाला 100% नाही 100% तुम्हाला पैसे हे भाऊबीजेच्या अगोदर 2 दिवस तुम्हाला मिळणार. म्हणजे हे बघा, टोटली महत्त्वाची गोष्ट अशी होती की राखी पौर्णिमेनंतर महिलांना जो पुढला मोठा हप्ता आहे तो दिवाळीला भाऊबीजेच्या दिवशी तुमच्या अकाउंटला हे मिळणार आहेत. ताईंनो, तुम्ही हा व्हिडिओ बघून घ्या, तुम्हाला समजून जाईल की अजित पवार नेमके काय बोललेत ते.
भूमिका या सरकारची आहे आणि म्हणूनच हे जे काही आपण मुख्यमंत्री माझी लाडकी योजना दिलेली आहे, बघता बघता दिवाळी येईल, काळजी करू नका. या योजना आपल्याला सातत्याने पुढे चालू ठेवायच्या, ते तुमच्या हातात आहे. तुम्ही म्हणाल कसा, उद्याच्याला विधानसभेच्या निवडणुका ऑक्टोबर नोव्हेंबरला होतील. जर या योजना चालू ठेवायच्या असतील तर माझ्या मायमाऊलींनी, माझ्या बांधवांनी त्याच्यामध्ये धनुष्यबाण, कमळ आणि घड्याळ ह्या खुणा जिथं असतील त्याचं बटन दाबा. ह्या योजना पुढे 5 वर्ष चालू राहतील. हा शब्द मी मुख्यमंत्र्यांच्या साक्षीने देतो. मी शब्दाचा पक्का आहे. हा अजित पवारचा वादा आहे, मी खोटं बोलणार नाही. या कार्यक्रमाला येताना मला मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं होतं, पुढचं आपल्याला त्या ठिकाणी पैसे द्यायचे आहेत. काल मी 4600 कोटीच्या चेकवर सही करून आलोय. सातत्याने दर महिन्याला तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. उद्याच्याला भाऊबीजेला पण ते पैसे मिळणार आहेत. तुम्ही काळजी करू नका. तुम्ही विरोधकांच्या भूलथाप्याला बळी पडू नका. अनेक गोष्टी होत आहेत. माझ्या काही महिला मला म्हणाल्या, भगिनी म्हणाल्या, माझ्या मायमाऊली म्हणाल्या, अजून आम्हाला पैसे मिळाले नाही. काळजी करू नका. पहिला हप्ता पुण्याला कार्यक्रम झाला, दुसऱ्याचा मला वाटतं नागपूरला कार्यक्रम झाला, तिसरा कार्यक्रम मुख्यमंत्र्यांच्या संमतीनं
आणि ताईंनो, एक काम करा, ज्या ज्या ताईंना अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं सबस्क्राईब करून घ्या आणि कमेंट खाली करा की आम्हाला आतापर्यंत 4500 रुपये मिळालेले आहेत, 3000 मिळालेले आहेत, 1500 मिळाले आहेत, तुम्हाला आतापर्यंत याच्या माध्यमातून किती पैसा मिळाला आहे तुम्ही खाली कमेंट करा. तुमचं गाव म्हणजे जिल्हा सांगा आणि पैसे सांगा, नाव सांगू नका, नंबर सांगू नका, फक्त जिल्ह्याचं नाव, तुम्हाला भेटलेली रक्कम, कारण आपल्याला यातूनच अंदाज येऊन जाईल की तुमच्यापर्यंत आतापर्यंत किती पैसा पोहोचलेला आहे. आणि सगळ्या ताईंना विनंती आहे की तुम्हाला टेन्शन घ्यायची काय गरज नाही. तुम्हाला तिसरा तुम्हाला हप्ता मिळाला नसेल तर सर्वांपर्यंत हप्ता हा सप्टेंबरच्या 30 तारखेपर्यंत सर्वांच्या अकाउंटला डीबीटीद्वारे वर्ग करण्यात येईल अशा सूचना वारंवार दिलेल्या आहेत आणि सर्वांना याचा लाभ हा 100% मिळणार. त्यामुळे फक्त आजचं उद्या होईल, बाकी या होणार नाही. फक्त डीबीटी कुठल्या बँकेला लिंक आहे जाऊन बघून तुम्ही त्यावरती प्रोसेस तुमची चालू करा. आणि महत्त्वाची गोष्ट की दिवाळी तुमचा चौथा हप्त्याची घोषणा हे पवार साहेबांनी केलेली आहे, ती घोषणा अगोदर झालेली आहे, त्यामुळे तुम्हाला चिंता नसावी. तुमचे 4500, 6000 रुपये आणि 9000 रुपये ह्या तिन्ही रकमा दिवाळीला मिळतील. ह्या रकमा कुणाला मिळणार आहे तुम्हाला मी ते सांगितलं, तुम्हाला कळलं असेलच की 4500 कुणाला मिळणार आहेत, 6000 कुणाला मिळणार आहेत आणि 9000 रुपये कुणाला मिळणार आहेत. तुम्हाला व्हिडिओ समजला असेल तर खाली नक्की सांगा समजला म्हणून, आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा जास्त महिलांपर्यंत. नमस्कार, खुश राहा, काळजी घ्या स्वतःची आणि कुटुंबाची. नमस्कार.